लोकसभा निवडणुकीची रंगत आता हळूहळू वाढायला लागली आहे. पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट झालेलं असताना असे काही मतदारसंघ आहेत ज्यांच्या निवडणुका महाराष्ट्रात तिसऱ्या आणि पाचव्या टप्प्यात होणार आहेत. पण त्यातील काही मतदारसंघ असे आहेत जिथे महाविकास आघाडीचं जागा वाटप हे फिसकटलेलं दिसतंय. म्हणजे इथे ठाकरे गट आणि काँग्रेस हे मैत्रीपूर्ण लढती लढणार आहे अशी चर्चा आहे. सांगलीसारख्या ठिकाणी ठाकरेंनी उमेदवार घोषित केला आहे, पण तो कायम काँग्रेसचा मतदारसंघ राहिला आहे. त्यामुळे आता सांगलीप्रमाणेच मुंबईतले तीन आणि मुंबई नजीकचा एक असे पाच लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता हे मतदारसंघ नेमके कोणते जिथे महाविकास आघाडीतल्याच दोन घटक पक्षांच्या उमेदवारांमध्ये लढत होऊ शकते ते पाहूयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पहिली लोकसभा मतदारसंघाची जागा म्हणजे सांगली, जिथून चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील असा सामना होऊ शकतो. सांगली हा पश्चिम महाराष्ट्रातला असा लोकसभा मतदारसंघ आहे जिथून काँग्रेसच्या विशाल पाटलांच्या नावाची सुरुवातीपासूनच चर्चा होती. खरं तर विशाल पाटील यांचं नाव म्हणजे ती काही साधीसुधी व्यक्ती नाही आहे, तर वसंतदादा पाटलांचे राजकीय वारसदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. वसंतदादा पाटलांचे नातू म्हणजे विशाल पाटील आणि त्यांचंच नाव महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू होण्याआधीपर्यंत निश्चित मानलं जात होतं. पण उद्धव ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या चंद्रहार पाटलांना पक्षप्रवेश दिला आणि मग सांगलीत जाऊन त्यांची उमेदवारी जाहीर सुद्धा केली. त्यामुळे सांगलीच्या जागेवर पिछेहाट घेण्यास तुर्तास तरी काँग्रेस तयार नाहीये. vishwajeet kadam आंच्या नेतृत्वात विशाल पाटील आणि इतर शिष्टमंडळ नुकतंच दिल्लीला जाऊन आलं आणि तिथे काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून सुद्धा विशाल पाटलांच्या लोकसभा निवडणूक लढवण्यावर हिरवा कंदील दिल्याची चर्चा आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे वायव्य मुंबई. इथून अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिलेली आहे, पण काँग्रेसकडून संजय निरुपम सुद्धा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. तर विद्यमान खासदार गजानन कीर्तीकरांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारीची घोषणा केली, पण हा असा मतदारसंघ आहे जिथून सुनील दत्त चार वेळा खासदार राहिलेत. त्यामुळे दत्तयुग संपल्यानंतर तिथे शिवसेनेनं आपला जम बसवलेला दिसतोय. तरी दोन हजार नऊ साली गुरुदास कामत सुद्धा याच मतदारसंघातून खासदार झाले होते. पण आता काँग्रेसला हा मतदारसंघ हवा असला तरी चेहरा कोण असणार याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. कारण सुनील दत्त, गुरुदास कामत हे आज हयात नाहीयेत, तर मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांनी पक्ष सोडलाय. प्रिया दत्त यांच्याविषयी पक्षांतर्गतच नाराजी आहे. त्यामुळे आता पुन्हा आपला जम बसवण्यासाठी काँग्रेस पक्ष जरी या मतदारसंघावर आग्रही असला तरी उमेदवार कोण असेल याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये, पण संजय निरुपमांचं नाव मात्र चर्चेत आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई. sanjay dina patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता ईशान्य मुंबई हा असा मतदारसंघ आहे जिथून अनेक पक्षांच्या नेत्यांना वेळोवेळी संधी देण्यात आली आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस वगळता त्या आधीपर्यंत मतदारांनी कायम आलटून पालटून काँग्रेस आणि भाजपचा खासदार निवडून दिलाय. मुलुंड ते घाटकोपर आणि मानखुर्द शिवाजीनगर इतका भाग या मतदारसंघात येतो आणि या मतदारसंघावर कायम शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य दिसून आलंय. म्हणजे दोन हजार नऊ साली sanjay dina patil जेव्हा संसदेत गेले होते, जे आता शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, ते त्यावेळी राष्ट्रवादीत होते आणि राष्ट्रवादीकडून ते निवडणूक जिंकले होते. पण त्यानंतर दोन हजार चौदा साली किरीट सोमय्या आणि दोन हजार एकोणीस साली मनोज कोटक यांनी भाजपकडून विजय मिळवला आणि काँग्रेसच्या हातातला जो मतदारसंघ आहे तो सुद्धा खेचून घेतला. यातच महायुती असताना इथून कायम भाजपचा उमेदवार लढलाय आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये तो जिंकलाय. त्यामुळे असं असताना सुद्धा येत्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी उमेदवाराच्या पहिल्याच यादीत थेट संजय दीना पाटलांना उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे आता काँग्रेसमध्ये मोठी नाराजी आहे, कारण दोन हजार चार साली दिवंगत नेते गुरुदास कामत हे इथूनच काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले होते. त्यामुळे काँग्रेसला आता आपली मुंबईतली ताकद वाढवण्यासाठी आणि आपले ठरलेले मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी ईशान्य मुंबई मतदारसंघावर सुद्धा त्यांचा डोळा आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. आता इथून अनिल देसाई विरुद्ध varsha gaikwad, म्हणजे varsha gaikwad इच्छुक आहेत आणि अनिल देसाईंच्या नावाची चर्चा आहे. तर दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ म्हणजे आताचे खासदार राहुल शेवाळे जिथून निवडून आले तो मतदारसंघ. चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा, माहीम आणि अणुशक्तीनगर हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येतात. आता पक्षीय बलाबल सांगायचं झालं तर इथल्या दोन विधानसभा मतदारसंघातून भाजप, दोन मतदारसंघातून शिवसेना, त्यातला एक ठाकरेंचा दुसरा शिंदे गटाचा आणि इतर दोन जागांवर प्रत्येकी एक एक काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तरी या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे विश्वासू असे मानले जाणारे अनिल देसाई यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची ठाकरेंची खेळी असल्याचं कळतंय. आता एकीकडे ठाकरे आपल्या निष्ठावंतांसाठी तयारी करत असताना महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाकडूनही या जागेवर दावा सांगितला जातोय. कारण राहुल शेवाळेंआधी काँग्रेसचे दिवंगत नेते एकनाथ गायकवाड याच मतदारसंघातून आघाडीच्या काळात खासदार होते. त्यामुळे आता इंडिया आघाडी असो वा राज्यातली महाविकास आघाडी, काँग्रेस इथून आपल्या ठरलेल्या जागांवर दावा सांगत असल्याचं कळतंय. पण त्यातली ही जागा सुद्धा लोकसभेची अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे इथे मुंबई काँग्रेस अध्यक्षा varsha gaikwad यांचं नाव चर्चेत आहे आणि त्या सुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
पुढचा मतदारसंघ म्हणजे bhiwandi. दयानंद चोरघे विरुद्ध बाळ्यामामा म्हात्रे. आता दयानंद चोरघे हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत आणि बाळ्यामामा म्हात्रे म्हणजे ते सर्व पक्ष प्रवास करून आलेले आहेत. आता bhiwandi लोकसभा मतदारसंघ हा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, तर शिवसेना भाजप महायुतीत हा मतदारसंघ कायम भाजपाच्या वाट्याला आलाय. म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराला पराभूत करीत सलग दुसऱ्यांदा भाजपचे कपिल पाटील यांनी बाजी मारली. मग दोन हजार चौदा साली त्यांनी सुरेश टावरेंचा आणि दोन हजार एकोणीस साली विश्वनाथ पाटलांचा त्यांनी पराभव केला होता. पण इथे शिवसेना ठाकरे गटाकडून अनेक नावं चर्चेत आहेत आणि त्यातच बाळ्यामामा म्हात्रे म्हणजे जे सर्व राजकीय पक्षांचा प्रवास करून आलेत, शिवसेना, मनसे, भाजप, पुन्हा शिवसेना, मग काँग्रेस आणि आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन स्थिरावलेत अशी चर्चा आहे. त्यामुळे या बाळ्यामामा म्हात्रे म्हणजे सुरेश म्हात्रेंचं नाव चर्चेत आहे, तर काँग्रेसकडून दयानंद चोरघे इच्छुक आहेत. त्यामुळे आता हा मतदारसंघ नेमका महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कुणाला जातो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. तर हे पाच मतदारसंघ असे होते जिथे महाविकास आघाडीतल्या जागा वाटपांचं फिसकटलेलं गणित दिसतंय. यात Mumbai शहर आणि उपनगरात एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये Mumbai च्या सहा लोकसभा मतदारसंघांपैकी पाच जागा काँग्रेसने जिंकलेल्या असताना आता फक्त एका जागेवर कसं लढायचं असा सवाल काँग्रेसच्या Mumbai तल्या नेत्यांनी पक्षश्रेष्ठींना विचारलाय. त्यामुळे अठ्ठेचाळीस पैकी म्हणजे राज्यातल्या एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी पाच सहा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती लढण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना हिरवा कंदील दिल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला या संपूर्ण विषयावरती काय वाटतं, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. आपण अजूनही सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.